नेहमीच्या त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशी ही झणझणीत, तर्रीदार आणि प्रोटीनयुक्त आमटी एकदा नक्की करून पहा. याला काही ठिकाणी बाजार आमटी म्हणतात तर काही ठिकाणी shipi amti असं सुद्धा म्हटलं जातं. तुम्ही याला मिश्र डाळींची आमटी असं सुद्धा म्हणू शकता. कटाच्या आमटी इतकीच छान लागते किंवा थोडीफार त्याच चवीची लागते म्हणायला हरकत नाही. आणि भाकरीसोबत चुरून खाल तर नक्कीच चार घास जास्तीचे जातील. Nitu's Corner वरच्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. म्हणजे इथून पुढे देखील अशा छान छान साध्या सोप्या आणि सुटसुटीत रेसिपीज तुम्हाला मी देत राहील. तर आता आपण यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अगदीच घरात असणाऱ्या आपल्या ज्या डाळी आहेत त्या घ्यायच्या आहेत. इथे मी प्रमाण सांगते. दोन चमचे मुगाची डाळ, दोन चमचे हरभरा डाळ, दोन चमचे तूर डाळ आणि एक चमचा उडीद डाळ घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही मसूर डाळ देखील वापरू शकता. जर पाच प्रकारच्या डाळी झाल्या तर पंचरत्न डाळ असं सुद्धा तुम्ही या आमटीला नाव देऊ शकता. या डाळी स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. एवढ्या डाळीपासून तयार होणारी आमटी ही पाच ते सहा लोकांना अगदी आरामात मस्त भाकरी चुरून खायला पुरू शकते. कुकरमध्ये आपण ही डाळ शिजवत आहोत आणि इथे आपण अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यासोबतच एक चमचा तुम्ही तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे आपली डाळ उतू जात नाही आणि कुकरच्या शिट्टीमधून पाणी जास्त बाहेर येत नाही. बऱ्याचदा असं होतं की आपण डाळ शिजवताना हळद टाकली की ती कुकरच्या शिट्टीतून बाहेर येते आणि कुकर खूप जास्त खराब होतो, मग तो स्वच्छ करताना पुन्हा त्रास होतो. तर त्यासाठी एक चमचाभर तेल त्याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे डाळ छान शिजते देखील आणि उतू देखील जात नाही. तर इथे आपण ही डाळ तीन ते चार शिट्ट्या करून मस्त शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करून घेऊया. तर इथे एक मोठा कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण आणि थोडं खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबरं अगदी थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. छान लालसर होईपर्यंत हे खोबरं भाजायचे, म्हणजे आपल्या मसाल्याचा रंग देखील छान येतो. कुठलाही मसाला जर करपला गेला तर त्याची टेस्ट कडवट येते, त्यामुळे कोणतेही मसाले भाजत असताना थोडंसं काळजी घेऊन भाजायचे आहेत. आता इथे आपण कांदा आणि आलं लसूण एकत्रच भाजणार आहोत. टोमॅटो मी साईडला ठेवलेला आहे. कांदा पटकन लाल व्हावा यासाठी आपण याच्यावर मीठ टाकलेलं आहे आणि तो एक तीन ते चार मिनिटे भाजल्यानंतर मग आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटोवर देखील थोडंसं मीठ टाकून देते, यामुळे काय होतं टोमॅटो आणि कांदा लवकर भाजला जातो. टोमॅटो कांदा एकत्र भाजायचा नाही, कारण टोमॅटोला पाणी सुटतं आणि मग आपला कांदा लवकर भाजला जात नाही, मग आपल्याला मसाला खूप जास्त वेळ भाजत बसावं लागतं. त्यामुळे सत्तर ते ऐंशी टक्के कांदा भाजल्यानंतर मग त्याच्यात टोमॅटो टाकायचा, यामुळे आपला मसाला लवकर भाजला जातो. इथे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर आपण साईडला ठेवलेला आहे थोडा थंड होण्यासाठी.
तर इथे आपण पाहू शकता की आपला कुकरमधून जास्त उतू गेलेलं नाही आहे, अगदी थोड्या प्रमाणात हे आपल्याला दिसत आहे. तर तेल टाकल्यामुळे हा फायदा नक्कीच होतो. कुकर थोडा थंड होऊ देऊया, तोपर्यंत आपण मसाला छान भाजलेला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. मसाला देखील थोडा एक पाच मिनटं थंड करून मगच वाटायचा आहे, म्हणजे आपलं वाटण छान होतं. नाहीतर मिक्सरच्या भांड्याचं झाकण एकदम वाफेनं उघडलं जातं, त्यामुळे अगदी गरम गरम कुठलंही वाटण वाटायचं नाही. बऱ्याच जणांना या टिप्स माहीत असतील, पण काही नवशिके असतात ज्यांनी याआधी कधीही हे असं काही केलेलं नसतं, त्यांच्यासाठी या टिप्स उपयोगी ठरतात, म्हणून हे व्हिडिओमध्ये सांगत असते. तर हे वाटण तयार आहे, पाच एक मिनटं थंड झालेलं आहे आणि त्यानंतर आपण हे सगळं एकत्र घालून मस्त बारीक वाटण करून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे वाटायचं आहे, म्हणजे छान अगदी त्याची स्मूथ पेस्ट तयार होते. इथे हा मसाला अगदी छान तयार झालेला आहे आणि आमटीसाठी जी आपण डाळ शिजवून घेतली होती ती देखील अगदी मस्त मऊ शिजलेली आहे. तर ही डाळ आपल्याला थोडी घोटून घ्यायची आहे, म्हणजे आपली आमटी खूप छान होते, एकसंध दिसते, खूप पातळ किंवा खूप घट्ट अशी वाटणार नाही किंवा आमटीमध्ये डाळ तळाशी सेटल होणार नाही. तर इथे तुम्ही पळीच्या साहाय्याने ही डाळ घोटून घेऊ शकता किंवा रवीचा देखील वापर करू शकता. इथे मी हा स्मॅशर वापरला आहे, यामुळे ही डाळ खूप छान स्मॅश झालेली आहे. आणि यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणी देत असताना तुम्हाला जर एका मोठ्या पातेल्यात करायची असेल तर त्याच पातेल्यात फोडणी तयार करून तुम्ही शिजवलेली डाळ टाकू शकता. तर इथे मी या कुकरमध्येच आमटी बनवणार आहे आणि त्यामुळे आपण कांदा टोमॅटोचा मसाला ज्या कढईमध्ये आपण भाजला त्याच कढईमध्ये आमटीसाठीची फोडणी तयार करणार आहोत. तर कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. माझ्या सर्वच भाज्यांना तेल त्या मानाने थोडंसं कमी असतं, कारण घरात काहींना हेल्थ इश्यू आहेत, तेल कमी प्रमाणात खायचं आहे. मग दोन दोन भाज्या करण्याऐवजी सर्वांनीच थोडंसं कमी तेलाचं खाल्लं तरीही चालू शकतं. कधीतरी एखाद दिवशी आपण मस्त चमचमीत करून खाऊ शकतो. आणि त्याचबरोबर मी तेल वापरते ते लाकडी घाण्याचं आहे, त्यामुळे ते थोडंसं घट्ट असतं, त्यामुळे क्वांटिटी तुम्हाला तेलाची खूप कमी दिसत असेल, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे तेल वापरू शकता. तर तेलावरती जिरी मोहरी टाकलेली आहे. हिंग आपण डाळ शिजत असताना टाकलं होतं, त्यामुळे मी पुन्हा टाकणार नाही आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर तेलावर टाकली आहे, यामुळे या कोथिंबीरला एक छान रंग येतो आणि त्यावर घरचा काळा मसाला टाकलेला आहे. तर साधारणपणे दोन चमचे इतका मी मसाला टाकलेला आहे. पाच ते सहा माणसांसाठी ही आमटी आपण करत आहोत, तर इथे एवढा मसाला याच्यासाठी पुरेसा आहे, कारण हा घरगुती केलेला बऱ्यापैकी तिखट आणि गरम मसाल्यांचं योग्य कॉम्बिनेशन असलेला मसाला असतो, त्यामुळे एक्स्ट्रा गरम मसाला टाकण्याची देखील इथे गरज नसते. फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्ता जरूर टाका, माझ्याकडे इथे त्यावेळी उपलब्ध नव्हता त्यामुळे मी टाकलेला नाही. आता हे वाटण त्याच्यामध्ये मिक्स करायचे, थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर किमान पाच मिनिटे तरी हा मसाला मस्त भाजला गेला पाहिजे, म्हणजे याची टेस्ट खूप छान लागते. तर आता हा मसाला भाजून तयार आहे, तर हा डाळीमध्ये आपण शिफ्ट करायचा आहे.
इथे आता गरजेप्रमाणे पाणी वापरायचे, पण ते पाणी शक्यतो गरम वापरा. तर गरम पाण्यानेच हा पॅन मी धुवून त्याच्यामध्ये टाकत आहे आणि गरजेनुसार पाणी देखील वाढवत आहे. आणि जेवढी क्वांटिटी तुम्हाला हवी आहे तेवढी झाल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ सर्वात शेवटी टाकायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की नक्की किती प्रमाणात आमटी होणार आहे, त्यानुसार मिठाचं प्रमाण आपल्याला कमी जास्त करता येतं. ही आमटी उकळत असताना थोडीशी फेसावते, तर उतू जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. थोडंसं पळीच्या साहाय्याने हलवायचे आणि काही वेळानंतर मग आपोआप ही आमटी छान उकळायला लागते, अजिबात फेसावली जात नाही आणि छान आपल्याला तर्री देखील दिसायला लागते. सुरुवातीला आमटीला तर्रीच नाही असं वाटू शकतं, पण नंतर मात्र ही जशी शांत होईल किंवा पूर्ण उकळली जाईल त्यानंतर आपल्या आमटीला मस्त रंग येतो. ही आमटी शक्यतो पातळ केली जाते, फार घट्ट नसते, कारण बाजरीच्या भाकरीसोबत आवडीने खाल्ली जाते आणि थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी घराघरामध्ये केलीच जाते. तर तुम्ही देखील ही आमटी एकदा नक्की करून पहा. तुम्ही बाजरी खात नसाल तर ज्वारी आणि चपातीसोबत देखील हे खूप छान लागते. तुमची बाजार आमटी कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुमच्याकडे या आमटीला काय म्हणतात किंवा याआधी ही आमटी तुम्ही पाहिली आहे का किंवा खाल्ली आहे का हे एकदा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया आपल्या अशा छान छान साध्या सोप्या आणि सुटसुटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, व्यस्त रहा आणि Nitu's Corner पाहत रहा. धन्यवाद.